अहो लय भारी, लय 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 भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
एकदा सगळ्यांचा पुन्हा एकदा आवाज येऊ द्या, आपण लगेच सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता हा आवाज देताना दोन्ही हात वर करायचे ना. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. ओम साईराम. सर्व उपस्थित माता माऊलींचं, सगळ्या बहिणींचं मनापासून स्वागत करून सादर घेत आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित, क्रांती नाना मलेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगाला पैठणी अर्थात न्यू Home Minister कार्यक्रमाच्या मुख्य संयोजिका, आयोजिका, सर्वांच्या लाडक्या, लोकप्रिय, दमदार नगरसेविका सौभाग्यवती वनिताताई संभाजी सातव आणि सर्व मित्र परिवार त्यांचा सर्वांचं पुन्हा एकदा मी सातव साहेबांच्या वतीने पण मनापासून आभार व्यक्त करून सुरू करूयात आजचा Home Minister. चलो रेडी. साईराम. या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
शुभांगी आनंद ठेंगर.
शुभांगी ठेंगर.
आनंद ठेंगर. ठेंगर.
ठ ठ ख ख ठेंगर.
ठेंगर.
एकदा ठेंगर वहिनीसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारी अशी लाजली जणू का लाडक्या बहिणीचे पैसे माघारी घेतले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपयाचा दंड आहे. तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. येस, बोला.
वाघाचे काळीज सिंहाची छाती, आनंद पाटील माझे छत्रपती.
क्या बात. नवऱ्यावर लय प्रेम आहे बिचारीचं बरं. हा ना, या या पुढं. काय म्हणता?
अपेक्षा ओंकार पवार.
अपेक्षा ओंकार पवार. पुढे पुढे काय बोलायचं? दोन चार शिवाय द्या मला. पुढे उखाणा घ्यायचा हो बिचारे. पुढं म्हणजे तो पुढं काय? हा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, ओंकार रामचंद्र पवार.
येस, धन्यवाद. येस, या. काय म्हणता?
किरण अंकुश हरले.
हो का? बरं, पुढे.
सात समुद्रापलीकडे राधाकृष्णाचा खेळ.
तुम्ही गेलते बघायला?
अंकुशजींचं नाव घेते आता होम मिनिस्टरची वेळ.
क्या बात. वहिनी असं का बघायला लागला? हो का?
असं वाटायला लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या खात्यावर जमा झाले, तुमच्या नाही. हा, बोला.
पूजा मोहन पवार.
पूजा मोहन पवार. हे
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हण.
वहिनी, सात समुद्र पलीकडे राधा रुसली. हा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हाच, मोहनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा. हा.
रुपाली कल्पेश पाटील.
बर, पुढं.
मुंबईची ममादेवी कलकत्ता.
कुठली देवी?
मुंबईची ममादेवी.
हा का? बर, हा, पुढं.
कलकत्त्याची कालिका, कल्पेश पाटलांचं नाव घेते पलंग्याची बालिका.
तुम्ही बालिका नाही राहिली आता, तुम्हाला बालिका झाली असेल. हा का? म्हणलं आता ह्यांची केस बिस बघून बघितलं का? हा वहिनी, या कटला काय म्हणते तो?
कट सटकट.
बर बर, भारी आहे. या जी.
अमृता विशाल ठेंगर.
त्या ठेंगर कोण आहे त्या?
जावई.
मिळूनच जावा मग जाताना. हा, पुढं.
राधा रुसली म्हणून कृष्णानं वाजवली बासरी, विशालरावांसाठी माहेर सोडून मी आली सासरी.
कुंभमेळ्याला बी जाऊन या एकदा. बिचारी अशी सांगायला लागली की जणू सगळे सासरून माहेरी येतच नाही. हा जी, काय परीक्षा आपला?
शीतल अतुल ठेंगल.
बर बर. ठेंगरवाल्याचा काय टेम्पो आहे का? कुठं आला?
कुर्डवाडीतलंच आहे.
कुर्डवाडीतलंच आहे का? आम्ही पुण्याचा आहोत. हा बरं, पुढं.
2 bottle 1 glass.
नको वहिनी, इच्छा आहे बरं का, पण ते गोळ्या चालू आहेत आता काय नाही. चकण्यात काय आहे का वहिनी? तुम्ही फाउंडेशन बाहेर लावलंय अहो,
मला आवडते.
कोर्स केलाय का? हा ना, ते जर चमकायला लागले चकमक चकमक.
येते म्हणून.
बाई, विषयच नाही. हा, आम्ही काय काय माणसं पावडर सुद्धा लावून येते ती गडबडीत. बोला.
राम गेले
नाही, ते बाटलीवर आणतो, चकना राहिलं.
2 bottle 1 glass, Atul Rao is my first class.
हा बात आहे. वा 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 वा. काय करतात अतुलराव?
MSCB.
बरं, 440चा करंट आहे का? त्याच्यामुळेच एवढा मेकअप मध्ये आहे त्या.
आनंदी सुशांत सुतार.
आनंदी सुशांत सुतार. वा, पुढे.
कपाळाला लावते कुंकू, कुंकात पडला मोती, सुशांतराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
मंदाकिनी आकाशगंगेत पृथ्वी माझा ग्रह.
कशाचं कशाचं काय?
मंदाकिनी आकाशगंगा.
हे मंदाकिनीच मी पहिल्यांदा ऐकलं. हा, आपली कोण?
हा, मग आपली पृथ्वी.
माझी नाही बाबा, तुमची तुम्ही बघा. माझी मंदाकिनी म्हणल्यावर काय वाईट वाटतंय, काय समज आहे माझ्या मंदाकिनीचा? तुमची तुमची मंदाकिनी, आमची पृथ्वी.
मंदाकिनी आकाशगंगेत पृथ्वी माझा ग्रह, पृथ्वी ग्रहावर आशिया माझा खंड, आशिया खंडात भारत माझा देश, भारत देशात महाराष्ट्र माझे राज्य, महाराष्ट्र राज्यात सोलापूर माझा जिल्हा.
हे काय कुरिअर यायला लागलंय का? डायरेक्ट सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात गाव कुर्डवाडी, विषय संपला.
ग्रहावरून आले त्या. हा, पुढं.
सोलापूर जिल्ह्यात माढा माझा तालुका, माढा तालुक्यात कुर्डवाडी माझं शहर, कुर्डवाडी शहरात भोसरे माझं गाव, भोसरे गावात माझं घर, घराला होते दार, दारात होते प्रांगण.
हे सकाळपर्यंत होईल ना? पण पुन्हा घर, दरवाजा, चौकट, तांब्या, गिलास, वाटी, फुलपात्र, हंगरळ, बादली. हा, पुढं.
प्रांगणात होते अंगण, अंगणात होते वृंदावन, वृंदावनात होते तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होती आईबाबांची तहाणी, आता आहे शरद पाटलांची राणी.
हा, राणी आकाश गंगेतनं खाली उतरली. राणीचा मेन पत्ता आकाश गंगा मंदाकिनी सरळ सरळ भोसरीवर आले म्हणायचे काय झालं ना? या. दूध सी सफेदी मेरे से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद
Sapna Girish Bamne.
सपना जीता था जिस दिलवाली मुलगी. हा, कोणी नाव ठेवलंय?
मम्मीने.
मम्मी ना आणि पप्पा ना?
दोघांनी.
अच्छा, दोघांनी सपनाच ठेवलंय. बर, हा.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची तुळजाभवानी.
आता देवदर्शन झालंय माझं. हा,
गिरीश रावांचं नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
वा, धन्यवाद. वा वा. काय दत्त काहीतरी व्हायला लागलं. तुम्ही काय हलवताय का सेट केलेलं? आवाजात बदल व्हायला लागलाय. हा,
दुर्गा मकरंद पावले.
या वहिनी ड्रेस भारी घातलाय हो. काय म्हणते त्याला?
आलिया.
कसलं?
आलिया कट.
आलिया बाई, आलिया खट, ह्या पूजा भट आणि मेकअप फटाफट. हा, तुम्ही बी खटाखट, विषय संपला.
तुम्ही येणार आहे म्हणून मला लय उत्साह होता.
पण मी गुडघा मोडेल आहे माझं तुमचं.
मला माहित तुम्हाला वाढदिवसाच्या कसं आहे ती पण मला सांगा.
काय नाही, जाऊ केळं रताळी घेऊन या, ते काय ऍपल बिप्पल घेऊन या. हा, रिकामी आली बिचारी. हा, आलिया भट. हा,
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, मकरंद जन्म झाले धन्य ती माऊली.
हा या. काय नाव आपलं?
माधुरी अमोल घोडके.
माधुरी घोडके.
अमोल घोडके.
बरं, पुढं.
चंद्रभागेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी.
मी पहिल्यांदाच ऐकलो चंद्रभागेच्या तरी. चंद्रभागेच्या तरी विठ्ठल आहे ना? बरं, असू द्या. हा,
कृष्ण वाजवतो बासरी, अमोलराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
दादा, मेडिकल आहे का? उंदरा मराच्या गोळ्या खाऊ. अहो ते कधी मेलं बसत नाही की.
चंद्रभागेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, अमोल पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
होतंय का ते बासरी आणि सुखी आहे सासरी असलं असतंय. वहिनी किती वेळ गेला हे असलं करायला?
5 मिनिटं.
मॅगी 10 मिनिटं लागते शिजायला.
मी मॅगीच आवडत नाही मला.
नाही का आवडत? बरं बरं, काय नाव आहे? तुम्ही होते कुठं तरी हो?
हा ना, आपण तिथं भेटलेलो.
कुठं?
अजित दादा
हा ते येस येस दादा, लांब एवढं लांब कसे काय आले
तुमच्यासाठी यावं लागलं.
बाई? हे
हा काय प्रकार,
प्रकार नाही, सगळा आकारच बदललाय माझा.
फिरायला गेलेले परवडलं नाही तुम्हाला.
एवढं वॉच करता का? अरे अरे, आम्ही गेलो होतो फिरायला, बरोबर. हा पुढं पण फिरून आल्यावर पडलो मी, तिकडं नाही पडलो.
आमच्या ताईंसोबत होते ना, म्हणून काही झालं नाही तुम्हाला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. आज तुम्ही आले म्हणून झालं हे. हा
नाही, यायच्या अगोदर तसं झालं.
बरं आहे, बोला काय नाव माऊली?
दीपाली राजेश नागटिळक, कुर्डवाडीत.
बर, कुठं आलात? बर, हा पुढे.
थांबा, नाव घ्यायचंय ना,
नाही व्हॉट्सअपला पाठवा, नवरा बायको वाचतो. पहाटेचं काही काम नसते असं बी, पोरं शाळेत जायच्या आधी वाचत बसतो. हा
मी घेते का?
नको नको, आमच्या आई म्हणली देत जाऊ नका, पुन्हा घेऊन गेलं तर केवढंच पडेल. तुम्ही हसा ना, काय असं बँकेचं कर्ज असल्याने चेहरा केलाय हा का चेहरा त्यांचा? असं वाटतं की बँकेचा हप्ता ह्यांचाच राहिलाय. येस जी.
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकाची राशी होम मी सॉरी हा, थांबा
त्या बिचाऱ्याने कुणाचं वाटोळं केलं की बाबा काय झालं मी आल्यावर?
थांबा 2 मिनिटं, कन्फ्युज होते मग, तिथं बी झालं आणि इथं बी झाले.
हा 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 हा
हा, एवढं का जवळ धरलाय माझ्या?
कुछ ना कहो चुप ही. हा बोलो
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकाची राशी, राजेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
पुढे.
नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, प्रवीणरावांचं नाव आहे लाख रुपये तोळा.
क्या बात है. असं का? ह्या का खाली बसू का? बसून बोलतो वाटलंस तर त्यांना वाटायला असं बघतोय मी. हा
विद्या बाळासाहेब राऊत.
विद्या बाळासाहेब राऊत.
शिर्डीला आहे साई, पंढरपूरला आहे विठ्ठल आणि रुक्माई.
सांगा तुम्ही कुणाची आई?
बाळासाहेबांचं नाव घेते श्रेयश आणि सूर्याची आई.
हा माधुरी.
आटपाडीला होते ना? आटपाडीला कुठं होते? आष्टीला, आष्टीला. येस. वहिनी, तब्येत सुधारली तुमची अहो.
कमी करायला आले इथं, कमी करायला आले.
इथे का ट्रेनिंग चाललंय का माझ्याकडे? यांचं नाव वाटतं माधुरी पगारे का? काय नाव आहे?
हो, हजारे.
हजारे, हा बघा. बरं, तुम्ही जवळपास 4-5 वर्षापूर्वी आपण भेटलो होतो, बरोबर ना? 5-6 वर्ष झाली. हा.
हो.
बरं, गोरे दिसायले आज तुम्ही. हा ना, रोजच्या पेक्षा गोरे दिसायले.
तुम्ही मगाशी 500 500 वाटले ना, तेवढ्यात मेकअप करून आले.
वा वा, पार्लरला जाऊन बोल बच्चन वाटते ना बिचारी. बोला. हा हा.
सौ माधुरी शंभूदेव हजारे. या रावजी बसा भाऊजी, या रावजी बसा भाऊजी.
कशी मी राखू तुमची मर्जी.
शंभूदेवरावांचं नाव घेते, गप्प बसा क्रांती भाऊजी.
हो, हे माहिती आहे का? हे सिंगल खाली आलं ना असं करायचं. हे जर असं आलं असं करायचं. दोन्ही बाजूने असेल तर असं. स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल तर. आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते असे बोलते. कुठं आलतो? साडी छान घातली हो.
Thank you.
ते आले अजून खाली.
असं दे. सौभाग्यवती साजरी साहिल शहा.
येस, श्री क्रांती नाना मळेगावकर.
सासू सासऱ्यांची छाया, दीर नंदांची माया, साहिलची समता, स्वर्ण सांची ममता, मला नाही कशाची कमतरता.
हा बात ते दिसलं तुमच्या ह्याच्यावर. चला या वहिनी, इंस्टाग्रामला आहेत का? हा काय नाही, घरी गेलं नवऱ्याला घरी बनवायला हवा. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल दिसतो छान राव तो माझा काना. काय सांगितलं काढायला? हा.
सौ सुवर्णा अमोल वायकोळे.
बरं, पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. अमोल पाटलांचं नाव घेते, सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराष्ट्र. या.
उज्ज्वला अजित मदने.
बरं बरं, पुढं.
शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, अजित पाटलाचं नाव.
स्लो मध्ये या ना. हा.
शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, अजित पाटलाचं नाव घेते प्रेमभाव भक्तीने.
धन्यवाद. इकडे. चेहरा क्या देखते हो, वहिनी, असं का बघायला लागला? काय झालं? त्यांचं एवढंच एक्सप्रेशन होता का? हसत बी नव्हती बिचारी. हा, उखाणा.
अपर्णा ज्ञानेश्वर मदने.
येस, उखाणा.
चांदीची कळशी रांगोळीने घासली,
निरमा संपलाय का?
रुमालाने पुसली, ज्ञानेश्वर पाटलांचं नाव घ्यायला विठ्ठल रुक्मिणी हसली.
यस, हा, कुठं आलं इथं आलं. ह्यांच्याकडे लक्ष द्या लले. हा वहिनी, असं बिरा इकडे. हा, काय नाव आहे? लाजले का रागावले? इकडे इकडे कॅशेट बघा. हा, एक लाजरान सजरा चंद्रवाणी फुल लावलं.
राजा.
नको राणी, नको राणी, रानामध्ये नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, वडापाव खाऊन येऊ, भूक लागली. येस, हा, बोला.
विद्या सुभाष बागल.
थोडं पुढे या ना.
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्ण.
नाही, ते झालंय दुसरा, डबल नाही चालत.
इंग्रजी भाषेत चंद्र म्हणतात मून.
काय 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 काय? सावकाश. हा, इंग्रजी
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला? सूर्याला काय?
सून.
सून नसतंय, लसूण असतंय. काय काय म्हणतात?
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. सुभाष पाटलांचं नाव घेते, बागल यांची सून.
ह्यांचं वेगळंच गणित होतं, काय कळलंच नाही मला बरं का. कुठं आलो मी? या, वा वा वा. येस, काय नाव आपलं?
अश्विनी ऋषिकेश गोरे.
बरं, पुढे.
चांदीच्या वाटीत बदामाचा शिरा, ऋषिकेश राव आहेत माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
येस जी, बोला माऊली.
कृष्णाली सचिन माळवतकर.
बर, कुठनं आला? इथनं.
सातो कॉलनी.
हम्म हम्म
सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे. सचिन पाटलांचं नाव घेते. क्रांती नाना, क्रांती भाऊजी, तुमची कृपा होऊ दे आणि पहिल्या नंबरचं बक्षीस एसी मलाच मिळू दे.
बिचारीनं 18 एम्पेअरचा ते प्लग लावून घेतला की एसी लावायला.
येस जी, बोला.
निर्मला नारायण दळवी.
कुठं आला तुम्ही? कुर्डवाडी. बरं, घ्या उखाणा.
हरिश्चंद्र राजांनी स्वप्नासाठी केले सर्वस्वाचे दान, नारायणरावचं नाव घेऊन राखते तुमचा मान.
येस, तुम्ही पुढच्या खेळ, हो ओळखलं तुम्हाला मी. पुढच्या खेळात भाग घ्या, कारण उड्या नाही मारता येणार माऊली तुम्हाला. थोडंसं दत्ता यांना मागं बसून घ्या. हा या जी.
सीमा अतुल साळुंके. छत्रपती शिवाजी आहेत भारताचा कणा, अतुलरावांचं नाव घेते जय शिवराय म्हणा.
क्या बात आहे, जय शिवराय. बरं, हे सीट हे मागचे दोन कमी कर, बसू मागं, जागा नाही पुरत आहे. येस, छान तयार होऊन आलात, बोला.
धन्यवाद. सौ ऋतुजा परमेश्वर सलगर.
काय लावलंय वहिनी? फाउंडेशन बरोबर झाले. हा,
छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध लढली शक्तीपेक्षा युक्तीने, परमेश्वर रावांचं नाव घेते प्रेम माया आणि शिवरायांवर असलेल्या भक्तीने.
क्या बात आहे.
परमेश्वर सर बघतात तिकडं.
कुठे आहेत परमेश्वर? टुकुर टुकुर देखते हो क्या, टीव्ही तुम्हारी आई यहाँ.
Pooja Sudarshan Ghore.
या पुढं.
2 - 2 = 0. Sudarshan Patil is my Pulsar hero.
Personal hero? मग काय लोकांचा सार्वजनिक असतोय का?
Pulsar hero, Pulsar, Pulsar गाडी.
पल्सर होय. तुमची चुकी नाही काय, तुम्ही माणसं आहेत. हा या इकडे. मला
सारिका पवनकुमार चव्हाण.
कुणी निवडलं रे ह्यांना? ह्याचा आवाज सुद्धा निघाला गेलाय. तुम्ही निवडताना पण कशा निवडता की बिचारे. हा,
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, पवनरावांसाठी माहेर मी सोडले.
आता माघारी जातच नाही. हा,
कोमल अशोक डांगे. आई तुळजा मातेच्या आशीर्वादाने शिवरायांनी स्थापन केले स्वराज्य. अशोकरावांसारखे पती मिळाले हेच माझे भाग्य.
हा,
सारिका सदाशिव वाघमारे.
बर, पुढं.
शिड्यांवर शिडे 32 शिडे,
शिड्यावर शिडे 32 शिडे आणि बाकीचे इडे.
शिडीवर शिडे 32 शिडे, सदाशिवराव माझे नाही.
हा, मुंगशी बिडी.
शिडीवर शिडे 32 शिडे, सदाशिवराव वरतात बिडी, मेघ लावते काळी.
त्याला ते वाटतात बिडी, ह्याला लावतात काळी. वा रे वा वा वा. चल बाळा, उचल.